पर्यंत. आज तर खराडवाडीची एक भगिनी आली आणि ती काहीतरी शिक्षण संस्था का काय चाल तरी चालवते पुण्यामध्ये. मला म्हणली, दादा खराडवाडीमध्ये मला कॉलेजच काढायचं, तुम्ही तरी काढा. अगं म्हणलं, खराडवाडीमध्ये कॉलेज काढून कोणी येणार? आता सुप्याला मध्ये कॉलेज काढलं, हे सगळं शौकत असेल किंवा बीके असेल किंवा भरत असेल, ह्या सगळ्या सुपेकरांनी मागणी केली. ती आत्ताच कुठं इमारत बांधतोय. आता एवढ्या जागोजागी कॉलेजेस आपल्याला काढता येत नाही. आपल्या पाटस रोडला पण काही माझ्या तरुण सहकारी मित्रांनी मला वाटतं डी फार्मसी बी फार्मसी काढलेलं आहे, तेही चांगलं चाललंय. मला आजच त्यांनी सांगितलं, दादा एकदा या. सांगायचं तात्पर्य की कुणाला काही वाटत नाही, सहज बोलून जातात. खराडवाडीमध्ये कॉलेज काढा. खराडवाडी किती, कॉलेजला मुली लाग मुलं लागणार किती, आणणार कुठनं? मी म्हणलं कुठनं आणायची? तुम्हीच आणायची. म्हणलं आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असती. त्याच्यामध्ये मित्रांनो, ह्या पद्धतीनं हे चालतं. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, मी इतकं शांत डोकं ठेवून तिथं काम करत असतो, नको चिडायला नको चिडायला नको.